बुथ क्रमांक 71च्या वतीने झेंडावंदन. भारतीय जनता पार्टी स्थापना दिनानिमित्त बुथ क्रमांक 71च्या वतीने कोंडानगर सोलापूर येथे झेंडावंदन कार्यक्रम करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, फिर एक बार मोदी सरकार, आपकी बार 400 पार असे घोषणा देण्यात आल्या. तसेच एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी सुपर वॉरियर्स विजय इप्पाकायल, महिला प्रमुख पद्माताई द्यावनपल्ली, वनिताताई सुरम, बूथ प्रमुख हर्षल माळवतकर, मल्लेश गाडी, शेखर संगा, अंबादास बुरा, प्रभाकर द्यावनपल्ली, अमर गड्डम, व्यंकटेश बुरा, प्रदीप आडम, योगेश वासम, विनायक कोटा, लक्ष्मीकांत आडम, महेश वासम. यावेळी बूथ क्रमांक 70, 71, 72चे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच कोंडानगर भागातील नागरिक, माता, बंधू भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गावे सब जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे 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 फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार फिर एक बार,
जय. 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 मातरम. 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 मोदी सरकार. 400 पार.
फिर एक बार.
400 पार.